नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा आहेत त्या स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण होत अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब देखील करून घ्या. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वामीचरित्र सारामृताचे आपण ज्या वेळेला पारायण करतो तर त्यावेळी आपल्याकडून काही चुका होऊ नयेत. जर त्या चुका होत असतील तर त्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. थोडक्यात काय तर स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करणाऱ्या प्रत्येक भक्ताने हे नियम जर पाळले तर स्वामी त्याला पारायणाचे पूर्ण फळ देत असतात. आपली सेवा सफल होते, आपली इच्छित मनोरथ पूर्ण होत असतात. त्यामुळे हे नियम पाळणे अतिशय महत्त्वाचे आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वामीचरित्र सारामृताचे आपण ज्या वेळेला पारायण करतो त्यावेळेला आपल्याला संकल्प करणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण संकल्पयुक्त सेवा ही देवाजवळ लवकर पोहोचते, त्याचं फळही आपल्याला मिळतं आणि ती सेवा स्वामी आपल्याकडून पूर्ण करून घेत असतात. त्यामुळे हे पारायण करणाऱ्या प्रत्येक भक्ताने ही गोष्ट लक्षात ठेवायचीच आहे. असंच कोणतंही पारायण करू नये, संकल्प करूनच आपल्याला हे पारायण करायचं आहे. तुम्ही कितीही दिवसाचे पारायण केले तरीही हाच नियम लागू होतो. एक दिवसीय असेल, 3 दिवसीय असेल किंवा 7 दिवसांचे पारायण जरी आपण करत असेल तर संकल्पयुक्त पारायण आपल्याला करायचं आहे. आता त्यानंतरचं महत्त्वाचं म्हणजे ज्या वेळेला आपण स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करतो त्याचनंतर लगेचच स्वामींची जपमाळ 1 किंवा 11 आपण करायचे आहेत. म्हणजे स्वामी समर्थांचा म्हणजे आपल्या स्वामी महाराजांचा षडाक्षरी मंत्र आपल्याला अतिशय मनापासून करायचा आहे. त्यानंतर आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. आता तारक मंत्र आपण 1 वेळा म्हणू शकता किंवा 11 वेळा करू शकता. यामध्ये तुमच्या वेळेनुसार तुम्ही करा, परंतु या दोन गोष्टी आपल्याला स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करताना करायच्याच आहेत, तरच आपल्याला सेवेचे फळ मिळते, ती सेवा स्वामींपर्यंत पोचते. तुम्ही 11च माळी कराव्या किंवा 11च वेळा मंत्र म्हणावा असं अजिबात नाही. एक वेळा केला तरी चालेल, परंतु तो करायचाच आहे. कोणत्याही कारणासाठी तुम्ही पारायण करत असाल तर या दोन गोष्टी आपल्याला करणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतरचं महत्त्वाचं म्हणजे ज्या वेळेला आपलं पारायण होतं त्यानंतर शेवटच्या दिवशी त्याचं उद्यापन करणं अतिशय महत्त्वाचं आहे. तुमच्याकडे यथाशक्ती जो काही नैवेद्य गोडाधोडाचा बनवलेला असतो तो आपण स्वामींना अर्पण करूनच आपण त्या पारायणाची सांगता करावी.
जर आपल्याकडे एवढं शक्य नसेल तर कुठल्याही मठाच्या बाहेर जर गरजू गरजवंत दिसतील तर त्यांना अन्नदान अवश्य करावे. जर तेही जमलं नाही तर यथाशक्ती आपल्याकडे जी काही जमेल तेवढी दक्षिणा आपण स्वामींच्या मठामध्ये दानपेटीमध्ये टाकून देऊ शकतो. त्याचप्रमाणे कोणतंही आपण संकल्पयुक्त स्वामींचं पारायण केलं असेल तर ते आपण अपूर्ण ठेवू शकत नाही. जर काही कारण तसं असेल, मासिक धर्म स्त्रियांना आला असेल किंवा घरामध्ये काहीतरी मोठं गोष्ट घडली असेल तर आपल्याला ते पारायण अपूर्ण ठेवता येत नाही. तेवढ्या वेळापुरतं ते पारायण स्किप करून आपण ते पारायण त्यानंतर पूर्णच करायचं आहे. कोणतीही संकल्पयुक्त सेवा असेल ती आपल्याला पूर्णत्वास न्यायची आहे, तरच त्याचे फळ आपल्याला मिळते. अपूर्ण सेवा कधीही ग्राह्य धरली जात नाही. त्यामुळे कोणतीही सेवा सुरुवात करण्याच्या आधी आपल्याला प्रत्येक गोष्टी तपासून बघायच्या आहेत, त्यानंतरच पारायणाला सुरुवात करायची आहे. त्यामुळे आपल्याला विघ्नसुद्धा येणार नाही आणि जर विघ्न आलेच तरीसुद्धा ती सेवा आपल्याला पूर्ण करायची आहे. अशा पद्धतीने स्वामीचरित्र सारामृताचे पारायण आपल्याला अतिशय मनापासून करायचं आहे. जर या पारायणाच्या दरम्यान आपल्याकडून काही चुका घडत असतील तर त्या चुका घडू नयेत यासाठी आपलं मन शांत ठेवायचं आहे. मनामध्ये कुणाबद्दलही द्वेष, राग कधीही ठेवू नये. या दरम्यान आपण अतिशय मनापासून साध्या सोप्या पद्धतीने हे पारायण पूर्ण करायचे आहे, तरच आपल्याला त्या पारायणाचे संपूर्ण फळ मिळते. स्वामी आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपण ज्या कार्यासाठी पारायण केलेले आहे ते कार्यसुद्धा स्वामी आपले पूर्ण करतात आणि पारायणसुद्धा आपल्याकडून पूर्ण करून घेतात. म्हणूनच आपल्याला हे नियम पाळायचे आहेत आणि जो भक्त हे नियम पाळतो त्यांना पारायणाचे पूर्ण फळ मिळत असते. तर ही होती छोटीशी माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.